नमस्कार मित्रांनो, राजेश कितीतरी महिन्यानंतर आपल्या घरी जात होता. तेव्हा तो स्टेशनवर पोचला. तेव्हा एक सुंदर मुलगी त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, भावा, मी सकाळपासून उपाशी आहे, मला थोडे पैसे देतोस का? तेव्हा राजेशने हळूच नजर त्या मुलीच्या चेहऱ्यावर टाकली तर ती खूपच सुंदर होती. तेव्हा त्याला आश्चर्य वाटले की एवढी सुंदर मुलगी सुद्धा भीक मागू शकते. मग राजेशने आपल्या खिशामध्ये हात घातला. 4 महिन्यांच्या पगाराचे पैसे त्याच्या खिशामध्ये होते. त्या पैशातून एक 100 रुपयांची नोट काढून राजेशने त्या मुलीला दिली. पण राजेशच्या हातामध्ये एवढे पैसे पाहून त्या मुलीला लालसा झाली, म्हणून ती म्हणाली, काय रे भावा, तू मला थोडे जास्त पैसे देऊ शकतोस का? मी खूपच परेशान आहे. इथे या एवढ्या मोठ्या शहरामध्ये स्वार्थाविना कोणीही मदत करत नाही. भावा, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला शब्द देते, एक ना एक दिवस मी तुझे सर्व पैसे परत करेन. एवढे ऐकल्याबरोबर राजेशने बाकीचे सर्व पैसे आपल्या खिशामध्ये ठेवले आणि म्हणाला, बहिणी, मी खूपच गरीब आहे. 4 महिन्यांपासून मी घाम गाळून ओव्हर टाइम करून खूप कष्टाने हे पैसे जोडले आहेत. माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये कर्ज झाले आहे, त्याचे व्याज द्यायचे आहे. मूळ रक्कम तर माहीत नाही कधी परत करेन, म्हणून लालच करू नको. जे दिले आहे तेवढे घे. तेवढ्या पैशांमध्ये तू एक वेळ पोटभर जेवू तर शकशील. तेव्हा ती मुलगी डोळ्यात अश्रू आणत म्हणाली, भावा, तुझ्या किती बहिणी आहेत? राजेश म्हणाला, 3 बहिणी आहेत. एकीचे लग्न झाले आहे आणि दुसऱ्या दोघी अजूनही शिकत आहेत. त्यावर ती मुलगी म्हणाली, मग मला सुद्धा तुझी बहीण मान ना भावा. आता मी खूपच अडचणीत आहे. माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मला राहायला घर सुद्धा नाही. मला 5000 रुपये दे आणि तुझा पत्ता दे. जर मी जिवंत राहिली तर मी नक्की तुझे पैसे परत करेन आणि जर का मी आली नाही तर समजून जा की तुझी एक बहीण कमी झाली. राजेश खूपच भावुक माणूस होता. आपल्या बहिणीसाठी तो कितीही कष्ट उचलण्यासाठी तयार होता. तेव्हा भरलेल्या डोळ्यांनी राजेश म्हणाला, जर तू मला भाऊ बोलत आहेस तर शुभ बोल बहिणी. मग राजेशने आपल्या खिशातून पैसे काढले आणि 10,000 रुपये मोजून तिला देताना म्हणाला, जर तू आयुष्याची लढाई लढत आहेस तर 5,000 रुपयांमध्ये काय होणार? त्यामुळे थोडे जास्तच घे, शक्य झाले तर परत दे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कोणतीही परिस्थिती आली तरी हार मानू नकोस. त्या मुलीने आपल्या हातात पैसे घेतले आणि रडतच जमिनीवर बसली आणि म्हणाली, भावा, माझ्या डोक्यावर हात ठेव. खूप दिवस झाले पण कोणी आपले मिळाले नाही. तेव्हा राजेश तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, देवाने तुला एवढी यशस्वी बनवावी की एक दिवस मी गर्वाने सांगू शकेन की ही माझी बहीण आहे. मग राजेशने त्या मुलीला आपला पत्ता दिला आणि राजेश जाऊन ट्रेनमध्ये बसला. आता त्याने आपल्या खिशावर हात ठेवला तेव्हा त्याचा खिसा कमी फुगला होता, कारण अगोदर त्याच्या खिशामध्ये 22,000 रुपये होते, पण आता फक्त 12,000 रुपये राहिले होते. तेवढ्यात त्याची नजर खिडकीतून बाहेर गेली तर त्याला जवळच शिव मंदिर दिसले. तेव्हा तो बसल्या जागेवरूनच हात जोडून म्हणाला, त्या मुलीची रक्षा कर भोलेनाथ. जेव्हा राजेश घरी पोचला तेव्हा त्याची बायको, मुले आणि दोन बहिणी त्याची वाट पाहत होत्या. त्याने बरोबर काही खाण्याच्या वस्तू आणि कपडे आणले होते. ते पाहताच त्याच्या बहिणी आणि मुले खुश झाली. मग त्याने खिशातील पैसे काढून आपल्या बायकोच्या हातावर ठेवले. ते पैसे मोजताच त्याची बायको म्हणाली, हे तर फक्त 12,000 रुपये आहेत, तुम्ही तर बोलला होतात 22,000 रुपये घेऊन येत आहात. तेव्हा राजेशने स्टेशनवर घडलेली सर्व घटना आपल्या बायकोला सांगितली. तेव्हा त्याची बायको डोक्यावर हात मारत म्हणाली, हे देवा, एवढा मूर्ख माणूस तू माझ्याच नशिबात का दिलास? अरे वेड्या माणसा, आजकाल लोक अशीच काही ना काही कारणे पुढं करतात आणि लोकांकडून पैसे लुटतात. असे कितीतरी लुटारू फिरत असतात. तेव्हा राजेश मोठ्या विश्वासाने म्हणाला की लुटारू नव्हती ती, मी एवढाही मूर्ख नाही, मला माणसे ओळखता येतात. ती एक मजबूर मुलगी होती आणि त्यामुळेच माणुसकीच्या नात्याने मी तिची मदत केली. तेव्हा राजेशची बायको हातवारे करत म्हणाली, महामूर्ख आहात तुम्ही. समजा ती मूर्ख नव्हती हे मी मान्य करते, पण तुम्ही असे कोणते मोठे अदानी अंबानीचे अवलाद आहात? 50-100 रुपयाची मदत केली असतीस तर मी काहीच बोलले नसते, पण एवढे 10,000 रुपये देण्याची काय गरज होती? त्यावर राजेश म्हणाला, त्या मुलीच्या जागी जर माझी बहीण सुजाता असती तर काय झाले असते? मी माझ्या बहिणीला तिथे तशीच अडचणीत सोडून आलो असतो का? त्यावर राजेशची बायको म्हणाली, तुमची बहीण एक चांगली मुलगी आहे, ती शहरामध्ये एकटी उन्हाडक्या करत का फिरेल? अरे आपल्यासाठी 10,000 रुपये खूप जास्त आहेत. तू आपल्या बायको मुलांपासून दूर राहून किती मुश्किलीने ते पैसे कमावले होतेस आणि आज एका अनोख्या मुलीला तेच तुझ्या मेहनतीचे पैसे असेच देऊन आलास. राजेशची बायको खूप वेळ बडबड करत होती, पण आता राजेशकडे तिला उत्तर देण्यासाठी शब्द शिल्लक राहिले नव्हते. त्यामुळे तो फक्त शांतपणे बायकोची बडबड ऐकत होता. मग हळूहळू वेळ पुढे जात राहिली, पण राजेश आता पुन्हा मुंबईला आला नाही. तो गावातच राहून मोलमजुरीचे काम करू लागला. त्याच्या दोन्ही बहिणी सुद्धा आता हळूहळू मोठ्या होत होत्या आणि त्याची मुले सुद्धा स्कूलला जाऊ लागली होती. त्यामुळे आता राजेशची परिस्थिती अशी होती की कमाई कमी आणि खर्च डोंगरा एवढे होते. पहिल्या बहिणीच्या लग्नासाठी त्याने जे कर्ज घेतले ते आजही तसेच शिल्लक होते. तो त्या कर्जाचे फक्त व्याज भरत होता. आता त्या मुलीला पैसे देऊन 7 वर्षे झाले होते, परंतु त्याची बायको अजून ती गोष्ट विसरली नव्हती. कारण जेव्हा कधी त्या दोघांमध्ये वाद व्हायचा तेव्हा त्याची बायको न विसरता त्या गोष्टीवरून राजेशला टोमणे मारायची. एक दिवस अशीच संध्याकाळची वेळ होती. राजेश मजुरी करून नुकताच घरी आला होता. त्याची 2 मुले आणि 2 बहिणी बाहेर अंगणामध्ये बसून आपापला अभ्यास करत होते, तर त्याची बायको बकऱ्यांना चारा घालत होती. एवढ्यातच एक चमचमती अगदी नवी महागडी कार राजेशच्या घरासमोर येऊन थांबली. राजेशच्या घरामध्ये एकच पक्की रूम बांधली होती, बाकी इतर तीन विटां मातीमध्ये बांधलेले कच्चे रूम होते. तो पक्क्या रूमच्या बाहेर मोकळ्या जागेत चुलीवर चहा बनवत होता. राजेशने पाहिले तर त्या गाडीचा ड्रायव्हर मुलांना काहीतरी विचारत होता. मुलांनी होकारार्थी मान हलवली तेव्हा त्या ड्रायव्हरने गाडी राजेशच्या घराच्या अंगणामध्ये आणली. गाडी आपल्या घराच्या अंगणात आल्याबरोबर राजेश उठून उभा राहिला. आता गाडी त्याच्या घराच्या अंगणाच्या मधोमध येऊन थांबली होती. पहिले तर गाडीतून ड्रायव्हर उतरला, मग एक हट्टाकट्टा माणूस त्या गाडीमधून खाली उतरला आणि त्याच्या मागून एक सुंदर मुलगी गाडीतून खाली उतरली. त्या सुंदर मुलीला पाहताच सुजाता म्हणाली, अरे ही तर सिरियलमधली हिरोईन जान्हवी आहे. राजेशची बहीण सुजाता जी कॉलेजमध्ये शिकत होती. घरामध्ये तर टीव्ही नव्हता, परंतु ती कधी कधी आपल्या मैत्रिणीच्या घरी जाऊन टीव्ही पाहत असायची. टीव्हीवरील नायिकेला आपल्या घरी पाहून सुजाताला जणू काही आश्चर्याचा धक्काच बसला होता. तिचा विश्वासच बसत नव्हता. गाडीमधून खाली उतरल्यानंतर ती सुंदर मुलगी राजेशकडे गेली तेव्हा राजेशने पटकन तिला ओळखले की ही तीच मुलगी आहे जिला आपण स्टेशनवर मदत केली होती. म्हणून तो सुद्धा स्मितहास्य करत तिच्याकडे पाहू लागला. तर राजेशची बायको मुले जागच्या जागी उभी राहून आश्चर्याने हे सर्व पाहत होती. जान्हवी जशी राजेशच्या जवळ पोहोचली तेव्हा तिने लगेचच राजेशच्या पायांना स्पर्श केला आणि पुन्हा त्याला भाऊ म्हणून मिठी मारली. राजेश दिवसभर मजुरी करून आला होता. त्याचे शरीर पूर्णपणे घामाने भिजले होते, त्यामुळे घामाचा वास येत होता. म्हणून तो लगेचच म्हणाला, बहिणी आताच मी कामावरून आलो आहे. कपडे घामाने भिजले आहेत, त्याचा वास येत आहे. अजून मी अंघोळ केलेली नाही. तेव्हा जान्हवी म्हणाली, भावाचा घाम बहिणीसाठी एखाद्या सुगंधापेक्षा कमी होत नाही. तिच्या तोंडून असे शब्द ऐकताच राजेश सुद्धा खुश झाला आणि त्याने बहिणीला मिठी मारली. राजेशची बायको आतापर्यंत दूर अगदी शांतपणे सर्व काही पाहत होती, पण जान्हवी जेव्हा भाऊ म्हणाली तेव्हा तिला सर्व काही समजले. म्हणून तिने लगेचच अंगणामध्ये दोन खुर्च्या आणून ठेवल्या. राजेश आपल्या बहिणीचा चेहरा निहाळत होता तेव्हा जान्हवी स्मितहास्य करत म्हणाली, भावा, टेलिव्हिजनवर नाटकामध्ये आणि मालिकेत काम मिळाले आहे, तुझा आशीर्वाद कामी आला. तेवढ्यात सुजाता जवळ आली आणि म्हणाली, तू जान्हवी आहेस ना ताई? तेव्हा जान्हवीने सुजाताला आपल्या जवळ घेतले आणि म्हणाली, हो, तुझी मोठी बहीण जान्हवीच आहे. मग जान्हवी राजेशची छोटी बहीण अंजली आणि बायकोला सुद्धा भेटली. मग तिने राजेशच्या दोन्ही मुलांना आपल्या मिठीत घेतले आणि मग ड्रायव्हर आणि बॉडीगार्डला म्हणाली, तुम्ही दोघेही परत जा, मी एक रात्र माझ्या भावाच्या घरीच थांबणार आहे. तुम्ही हायवेवर कोणत्या तरी हॉटेलमध्ये थांबा, सकाळ झाली का तुम्ही मला घ्यायला या. तेव्हा ते दोघेही गाडी घेऊन निघून गेले.
रात्री ती राजेशच्याच घरी थांबली. सर्वांसाठी आणलेले गिफ्ट आणि कपडे तिने दिले. मग ती सर्वांना म्हणाली, या जगात मी एकटी आहे. मी लहान असतानाच माझी आई हे जग सोडून निघून गेली. त्यानंतर बाबांनी दुसरे लग्न केले, पण सावत्र भाऊ आणि बहीण आणि सावत्र आई त्यांच्याबरोबर माझे कधीही पटले नाही आणि माझ्या बाबांना सुद्धा माझी पर्वा नव्हती. पण निरागस आणि एकांतात जीवन जगत असताना सुद्धा मी ऍक्टिंग करायला शिकले होते आणि त्याच कारणामुळे मी मुंबईला गेली. मुंबईला गेल्यानंतर माझ्यावर एक वेळ अशी आली होती की मी पूर्णपणे हरून गेली होती, कारण माझ्याकडे खाण्यापिण्यासाठी पैसे राहिले नव्हते, राहण्याचं तर काही ठिकाणच नव्हता. मी जेव्हा रात्रीच्या वेळी कुठे थांबायची तेव्हा फाटलेली चादर, फाटलेले कपडे अंगावर घेऊन कशी तरी रात्र काढायची. पण तशा कपड्यांमध्ये आपल्याला लगेच कोण मोठ्या रकमेची मदत करणार तयार होणार नाही याची मला जाणीव होती. म्हणून मी दिवसात जे अंगावर चांगले कपडे होते त्याच कपड्यांवर स्टेशनच्या आजूबाजूला फिरत असायची. पण लवकरच मला माझा राजेश दादा मिळाला आणि माझ्या वाईट वेळेत मला हरण्यापासून त्याने वाचवले. मी आज जी काही आहे ती माझ्या राजेश दादामुळेच आहे. आज तो कोणत्याही अलिशान फ्लॅटमध्ये, बंगल्यामध्ये अथवा हॉटेलमध्ये नव्हती. ती विशाल एवढ्या आभाळाखाली उघड्या अंगणात झोपली होती. पण आज तिच्याबरोबर तिच्या भावाचे म्हणजे राजेशचे पूर्ण कुटुंब होते. त्यामुळे त्या सर्वांसोबत जान्हवीला अगदी शांततेची झोप लागली आणि राजेशच्या पूर्ण कुटुंबाला सुद्धा ती आता परकी वाटत नव्हती. सकाळ झाली तेव्हा जान्हवी राजेशला म्हणाली, भावा, या सुटकेसमध्ये काही पैसे आहेत ते ठेवून घे आणि एक सुंदरसे घर बनव, मुलांच्या चांगल्या स्कूलमध्ये ऍडमिशन करून घे, कारण आजपासून तुझ्या मुलांच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च करण्याची जबाबदारी ही तुझी बहीण घेत आहे आणि त्यासाठी मी अधूनमधून माझ्या भावाच्या घरी येत राहीन. तेव्हा राजेश म्हणाला, आमच्या घरात बहिणीकडून मुलींकडून काहीही घेतले जात नाही, म्हणून तू माझ्यावर पाप चढवू नकोस बहिणी, म्हणून मी हे पैसे तुझ्याकडे नाही घेऊ शकत. तेव्हा जान्हवी रडतच म्हणाली, असे बोलून तू मला परके करू नकोस भावा. जर बहिणीकडून काही घेऊन तुला पाप लागत असेल तर तू मला तुझा छोटा भाऊ मान, पण मनाई करू नकोस. हे समजून घे की माझ्या छोट्या बहिणींसाठी आणि भाच्यांसाठी करत आहे, यातून मला खूप पुण्य मिळेल आणि ते माझ्याकडून हिरावून घेऊ नकोस भावा. राजेशची बायको जी रात्रीपासून अगदी शांत होती ती म्हणाली, ताई मला माफ करा, मी तुमच्याविषयी खूपच चुकीचा विचार केला होता. मला तर असेच वाटत होते की तुम्ही आमच्यासारख्या गरिबाचे 10,000 रुपये खाल्लेत. त्यावर जान्हवी म्हणाली, यामध्ये तुमची कोणतीही चूक नाही वहिनी, मी समजू शकते तुम्हा लोकांसाठी त्यावेळी ते पैसे खूप महत्वाचे होते. तो तर राजेश दादाच्या मनाचा मोठेपणा होता. त्याने एका अनोळख्या मुलीवर दयाच दाखवली नाही तर स्वतःच्या कष्टाने कमावलेली एवढ्या महिन्यांची पुंजी त्याने माझ्या हातावर ठेवली.
असे लोक जगामध्ये खूपच कमी आहेत वहिनी. तुमचा नवरा करोडोमध्ये एक आहे. माझ्यासाठी ते पैसे एखाद्या संजीवनीपेक्षा कमी नव्हते. त्या पैशांमुळेच आज माझे पूर्ण आयुष्य बदलले आहे. आज माझ्यावर आणि माझ्या पूर्ण यशावर तुम्हा सर्व लोकांचा पूर्ण अधिकार आहे. म्हणून मनावर कोणत्याही प्रकारचे ओझे ठेवू नका वहिनी. जान्हवीकडून पैसे घेणे राजेशला चांगले वाटत नव्हते, म्हणून तो दूर जाऊन बसला. तेव्हा जान्हवी त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, दादा, याचा अर्थ तू मला तुझी बहीण मानण्यापासून नकार देत आहेस. तेव्हा अश्रू भरल्या डोळ्यांनी राजेश म्हणाला, मी असे कधी म्हणालो? त्यावर जान्हवी म्हणाली, पण दादा, तू तर हे पैसे घेण्यास नकार देत आहेस. मी तर तुमच्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती. विचार केला होता की खूप पैसे कमवेन आणि मुंबईमध्ये तुम्हा लोकांसाठी एक घर खरेदी करेन, मग तुम्हा सर्वांना तिथे बोलावून घेईन. पण तुम्ही तर आताच माझे हृदय तोडलेत. अनाथ आहे मी. विचार केला होता मला एक कुटुंब मिळाले आहे, पण तुम्ही तर मला आपली मानण्यास सुद्धा मनाई करत आहात. तेव्हा राजेश म्हणाला, माझा प्रामाणिकपणा मला असे करू देत नाही. मी आयुष्यात एक वेळ उपाशी राहून काढील, पण आजपर्यंत कोणासमोर हात पसरले नाहीत ग बहिणी. तेव्हा जान्हवी म्हणाली, भावा, फक्त एकदा ती वेळ आठव जेव्हा तू मला पैसे देत होतास आणि मी ते घेत होते. मी तुला भाऊ मानून ते पैसे घेतले होते, नाहीतर मी सुद्धा खूप प्रामाणिकपणा आहे दादा. एवढ्या मोठ्या शहरांमध्ये मी फक्त तुझ्यासमोर हात पसरवले होते. याचा अर्थ नक्कीच आपले कोणते ना कोणते नाते असेल. मला तर असे वाटत होते की तू माझा सक्काच भाऊ आहेस. तेवढ्यात गाडी आली होती, म्हणून जान्हवी गाडीकडे जात म्हणाली, तू असा वागत राहिलास तर यापुढे मी कधीही येणार नाही, रक्षाबंधनाला सुद्धा नाही. तेव्हा राजेश पटकन उभा राहून म्हणाला, घेत आहे, अशी रागावून जाऊ नकोस. एवढे ऐकताच ती एखाद्या लहान मुलीसारखी धावत आपल्या भावाजवळ आली आणि त्याला घट्ट मिठी मारली आणि पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली, आजपासून माझे आई बाबा, भाऊ सर्व काही तूच आहेस. त्यामुळे मी तुम्हा लोकांसाठी जे काही करेन त्यासाठी मनाई करू नका, नाहीतर मला गमावून बसाल. एवढे बोलून ती पाणावलेल्या डोळ्यांनी पुन्हा एकदा सर्वांना मिठी मारून तिथून निघून गेली. मग राजेशच्या बायकोने जेव्हा ती बॅग उघडून पाहिली तेव्हा ती बॅग 5 500च्या नोटांनी भरली होती. आता घरातील सर्वजण त्या कागदांच्या तुकड्यांमध्ये पाहत होते, कारण त्यांच्यावर सर्व जग चालत आहे. त्यांच्यासाठीच लोक एकमेकांचा गळा कापण्यासाठी सुद्धा तयार आहेत. त्या एका कागदाच्या तुकड्यासाठी मजुराला सुद्धा दिवसभर आपला घाम गाळावा लागतो. सर्व नातेसंबंध त्याच कागदामुळे बांधले गेलेले आहेत. तर काही लोकांसाठी तेच कागदांचे तुकडे देवापेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत. पण राजेश आणि जान्हवीसारखे सुद्धा काही लोक आहेत, कारण खरंच त्यांच्या आयुष्यात कागदांच्या पैशांपेक्षा माणुसकीला दिलेल्या वचनाला जास्त महत्त्व आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.